नमस्कार, मी Amit Ramteke आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकांचे एक वारे वाहू लागलेले आहेत आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पार्टीच्या म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती मिळूनच महाराष्ट्रामध्ये निवडणुका होतील हे जवळपास निश्चित झाल्याच्या नंतर महायुतीकडनं उमेदवार कोण असेल आणि महाविकास आघाडीकडनं उमेदवार कोण असेल या संदर्भामध्ये सर्वच मतदारसंघामध्ये एक खल चालू आहे. आणि अशाच एका मतदारसंघापैकी कोल्हापूर दक्षिण हा जो विधानसभा मतदारसंघ आहे, या कोल्हापूर दक्षिण या विधानसभा मतदारसंघाबद्दलचे थोडाफार जी काही आपल्याला माहिती मिळालेली आहे किंवा माहिती आहे त्या संदर्भामध्ये या साधारणतः कोल्हापूर विधानसभा क्षेत्रामध्ये काय परिस्थिती असू शकते या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत. तर कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ जो आहे हा मुख्यतः शहरी विधानसभा मतदारसंघ आहे. या विधानसभा मत मतदारसंघामधील जवळपास बहात्तर टक्के जे मतदार आहेत ते शहरी भागातील आहेत, तर जवळपास सत्तावीस टक्के मतदार जे आहेत ते फक्त ग्रामीण भागातील आहेत. अशा स्वरूपाचा हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामध्ये जर आपण मतदार बघितलं तर एकूण मतदार तीन लाख सत्तावीस हजार पाचशे एवढा या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार आहेत. आणि या मतदारसंघामधील जर आपण वोटर चा बघितला तर शेड्यूल कास्ट म्हणजे अनुसूचित जातीचे जे मतदार आहेत ते जवळपास सतरा टक्के आहेत आणि मुस्लिम जे मतदार आहेत ते जवळपास पाच टक्के आहेत. एस सी वोटर जवळपास अठ्ठावन्न हजार दोनशे पंच्याण्णव एवढे एस सी वोटर आहेत आणि मुस्लिम वोटर हे अठरा हजार नऊशे पंच्याण्णव एवढे मत मुस्लिम वोटर आहेत. या एस सी वोटरचा बऱ्यापैकी कल जो असतो हा सर्वांना माहीत आहे की काँग्रेसच्या बाजूने झुकलेला असतो. त्यामुळे काँग्रेसला हा सतरा टक्के आणि मुस्लिमांचे पाच टक्के हा जो मतदार आहे हा कन्फर्म मतदार असल्यासारखा काँग्रेसच्या बाजूनं आहे असे आपण म्हणू शकतो. परंतु शहरी जो मतदार आहे, शहरी मतदार मध्ये भारतीय जनता पार्टीची सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं आपला पकड आहे. शहरी मतदारसंघामध्ये खास करून भारतीय जनता पार्टी हे आपल्याला मजबूत असल्याचे दिसून येते. आणि याच भरोश्यावरती दोन हजार चौदाला कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामधनं भारतीय जनता पार्टीला विजयसुद्धा मिळालेला होता. परंतु बदललेल्या महाराष्ट्राच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं की आता दोन दोन शिवसेना आहेत, दोन राष्ट्रवादी काँग्रेस आहेत आणि काँग्रेस आणि भाजपा, तर एकूणच जो मतदारांचा पा पॅटर्न आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी घुसळण झालेली आहे. आणि हा मतदारसंघ नेमका कुणाकडे आपला कौल देणार याविषयी सध्या चर्चा आहे. कारण लोकसभा दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांकडे जर बघितलं तर कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामधनं काँग्रेसचे जे उमेदवार होते छत्रपती शाहू महाराज यांना जवळपास सहा हजार मतदार मतांचा लीड मिळाल्याचं आपल्याला दिसून येईल. परंतु त्याच्या अगोदर ज्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभांच्या निवडणुका झालेल्या होत्या ऋ त्यामध्ये दोन हजार एकोणीसला काँग्रेसचे ऋतुराज पाटील यांना जवळपास एक लाख चाळीस हजार एकशे तीन इतकी मतं मिळाली होती. तर अमल महाडिक जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते दोन हजार एकोणवीसला त्यांना सत्त्याण्णव हजार तीनशे चौऱ्याण्णव इतकी मतं मिळाली होती आणि जवळपास चाळीस हजार मतांचा लीड हा काँग्रेसच्या बाजूनं होता. तर असा असूनसुद्धा छत्रपती शाहू महाराज यांना फक्त सहा हजारांचा जो लीड मिळाला, म्हणजे भारतीय जनता पार्टीने ह्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केल्याचं आपल्याला दिसून येऊ शकते. आणि त्यामुळे चाळीस हजार वरची जी लीड आहे ती लीड फक्त सहा हजार मत मतांनी एवढी राहिलेली आहे. आणि दोन हजार दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या विधानसभा निवडणुकामध्ये याचा चांगला प्रभाव, चांगला गणिती नियोजन, चांगला बूथ मॅनेजमेंटच्या भरोश्यावरती भारतीय जनता पार्टीसुद्धा हा मतदारसंघ आपल्या बाजूनं फिरवू शकतो, अशा पद्धतीचा हा मतदारसंघ आपल्याला म्हणता येईल. दोन हजार एकोणीसला जे उमेदवार होते भारतीय जनता पार्टीकडनं अमल महाडिक आणि काँग्रेसकडनं ऋतुराज पाटील हेच संभाव्य उमेदवार सुद्धा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसकडनं कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ऋतुराज पाटील हे उमेदवार राहण्याची शक्यता आहे, तर दो भारतीय जनता पार्टीकडनं अमल महाडिक हे उमेदवार राहण्याची शक्यता आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर भारतीय जनता पार्टीनं आपला बूथ नियोजन आणि अमल महाडिक या यांनी जर आपला जनसंपर्क वाढवला तर दोन हजार चोवीसला लोकसभेमध्ये जी फक्त सहा हजारांची लीड भरून काढायची राहिलेली आहे ती भारतीय जनता पार्टी काढू शकते, अशा पद्धतीची परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये छत्रपती शाहू महाराज आणि बंटी पाटील यांनी ज्या पद्धतीनं आपला जनसंपर्क वाढवला आणि लोकसभेची निवडणूक आपल्या बाजूने फिरवली, त्याच पद्धतीचं समजा वातावरण ऋतुराज पाटील यांच्या बाजूनं राहिलं तर काँग्रेसला सुद्धा हा मतदारसंघ अतिशय सोपा वाटावा असा मतदारसंघ आहे. तरी असे असले तरीही दोन हजार एकोणीसच्या विधानसभाच्या निवडणुकीच्या मानाने दोन हजार चोवीसला लोकसभेमध्ये मिळालेले कमी मताधिक्य हे सुद्धा काँग्रेससाठी चिंतेची बाब आपल्याला आहे असं म्हणता येईल. तर तुम्हाला काय वाटते की या कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं पारडं कोणाचं जड आहे, कोण उमेदवार कोणत्या पक्षाकडनं इच्छुक आहे आणि कोणता उमेदवार या मतदारसंघाचा आमदार बनण्यास पात्र आहे किंवा कोण बनू शकते, काय राजकीय परिस्थिती आहे, काय सामाजिक परिस्थिती आहे, या संदर्भामधील तुमचं विचार काय आहेत किंवा तुमचे मत काय आहेत हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. तुम्हाला आणखी दुसऱ्या मतदारसंघाचा कोणत्या मतदारसंघाचा अशाच प्र पद्धतीचा व्हिडिओ पाहायला आवडेल ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत जय भीम, जय महाराष्ट्र.